नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आभोणा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 21 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 5600 ते 7900 रुपये, सरासरी भाव होता 5000 ते 5500 रुपये, कमीत कमी भाव होता 4650 ते 4900 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 3500 ते 5300 रुपये, तसेच खालोती 2000 ते 4250 रुपये. वरील आजची कांद्याची आवक होती 600 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4700 रुपये, सरासरी भाव होता 4550 रुपये, कमीत कमी भाव होता 4200 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 4550 रुपये, तसेच खालोती 1500 ते 3500 रुपये. व इथं आजची कांद्याची आवक होती 99 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 5055 रुपये, सरासरी भाव होता 4651 रुपये, कमीत कमी भाव होता 4400 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2500 ते 4600 रुपये, तसेच खालोती 2400 ते 3500 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4730 रुपये, सरासरी भाव होता 4410 रुपये, कमीत कमी भाव होता 4000 रुपये, तसेच खालोती 1627 ते 3200 रुपये. व येथील कांद्याची आवक होती 41 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4912 रुपये, सरासरी भाव होता 4780 रुपये, कमीत कमी भाव होता 3970 रुपये, तसेच खालोती 1700 ते 3612 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 240 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 5101 रुपये, सरासरी भाव होता 4801 रुपये, कमीत कमी भाव होता 4400 रुपये, तसेच खालोती 2000 ते 3500 रुपये. व येथील कांद्याची आवक होती 138 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.